आता सध्या आपण कन्नडच्या एका प्रभागामध्ये आलेलो आहे, वार्डात. त्या वार्डातली समस्या आपण बघतोय. मोठ्या प्रमाणामध्ये डम्पिंग ग्राउंड आहे. हे बघा, बघू शकता आपण कशा पद्धतीने कचरा फेकला जातोय. कचरा व्यवस्थापनाची जी समस्या आहे ती बघू शकता. आणि आता इथं जे काही हे दृश्य आहे ते मन विचलित करणार आहे. कन्नड एक तालुका आहे आणि या तालुक्यामधलं हे दृश्य आपण बघतोय. खरंच खूप भयानक अशी ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. हे सर्व काही जे चित्र आहे त्या चित्राचं नेमकं आपण नागरिक पण आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांना काय समस्या आहेत ते.
आता निवडणूक आहेत, पण ते काय होऊन जातं, निवडणूक तेवढ्यापुरतीच होती की निवडून येतात आणि नंतर जे करायचं तेच करतात. आता जर सध्या बघितलं, आमच्या वार्ड क्रमांक 6मध्ये इतका कचरा आहे, आम्हाला त्या कचऱ्यापासून इतका त्रास होतोय की तो डायरेक्टली आमच्या घरामध्ये उडून येतो. लहान मुलं आहेत आमचे, मच्छर होतात आणि नाल्या काढायला पण हे नाही आहे, वेळेवर येत नाही नाल्या काढायला पण. आणि पाणी पण आम्हाला वेळेवर सोडत नाही. 8-8 दिवस, 10-10 दिवसानंतर पाणी. इतका पाऊस पडल्यानंतर सुद्धा ही समस्या आहे. आणि मेन म्हणजे कचऱ्याची गाडी येत नाही, त्यामुळे लोक कधी पण येऊन कचरा टाकून जातात. आम्ही कचऱ्याची गाडी पण पाठवत नाही बुवा, असं हे कारण सांगतात ते.
काय सांगाल आता सध्या तुमच्या काय काय समस्या आहे?
काय आमच्या पण ह्याच समस्या आहे. एका लेडीची जी समस्या असती तीच पूर्ण कॉलनीची समस्या आहे. कचरा उचलणं नाही, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, मुलांसाठी आजार पण वाढून जातं ना, याच्यामुळे प्रदूषण वाढतं. काय बोलणार आहे, पाणी 8 ते 10 दिवसाला आहे, धरणातून पाणी लोक वाहत आहे, मोटर चालू करून शेतात चाललंय, पण इथं गावातल्या महिला तरसताय ना. सांगा ना तुम्ही, कुठं पाणी विकत जरी बोललं तरी काय काय विकत घेणार आहे एवढ्या महागाईच्या काळामध्ये?
आता सध्या ज्या काही स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे तोही बऱ्यापैकी महिलांनी मांडला, त्याच्याकडे कसं?
नाही, बरोबर आहे, स्वच्छता तर झालीच पाहिजे ना. आपण घर स्वच्छ करतो तसं आपलं शहर पण स्वच्छ झालंच पाहिजे, कॉलनी पण स्वच्छ झालीच पाहिजे, कचऱ्याची गाडी वेळेवर आलीच पाहिजे.
अजून काय काय समस्या आहे का? जे आता उमेदवार येतात त्यांच्याकडनं तुम्ही काही डिमांड केली नाही का की बाबा समस्या?
नाही, आम्हाला फक्त डिमांड एवढीच आहे. आता घरगुती तर डिमांड करू शकत नाही ना कोणी. ते फक्त कचरा व्यवस्थित उचला, वेळेवर गाडी आणा, नाल्या व्यवस्थित काढा, स्वच्छता ठेवा, पाणी वेळेवर सोडवा, बसेस लाईट वगैरे सगळं व्यवस्थित हेच चालू असतं. दुसरं काय राहणार आहे? विकास म्हणतो आपण, विकास करणार, हर एक उमेदवार तेच सांगतो, आम्ही विकास करणार, आम्ही सगळं काही करणार, पण विकास होतच नाही. विकास फक्त 8 दिवस 4 दिवस चालतो, नंतर सगळी दुविधा सरळ जशाला तशीच होऊन जाते. बोलूनही फायदा नाही आणि शांत राहूनही फायदा नाही, दोन्ही हात बरोबर आहे.
आज आपण कन्नड नगर परिषदच्या इलेक्शनच्या अनुषंगाने कन्नडमध्ये आलेलो आहे. आपण बघतोय कन्नडमध्ये काय विकास झालेला आहे, नागरिकांच्या काय समस्या आहे. सहज आता चक्कर मारता मारता आपण एका ठिकाणी आलोय. आपण बघतोय कन्नडमधल्या प्रॉपर शहरामधलं ही अवस्था आहे. आपण बघतोय प्रभाग क्रमांक 4 मधील हा रस्ता आहे, या रस्त्यावरील हे दृश्य आहे. खरंच ही खूप भयानक अशी परिस्थिती आहे. तालुका असलेल्या एका शहरामध्ये नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आलेला असताना प्रभाग 4 मधला हा विकास आहे. नागरिक आपल्यासोबत आहेत, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, नागरिकांच्या काय भावना आहेत तेही जाणून घेणार आहोत की या अशा विकासाबद्दल नागरिकांचं काय मत आहे, नागरिक नेमकं प्रश्न विचारणार आहेत की नाही आहेत हेही जाणून घेणार आहोत. ही खूप भयानक परिस्थिती आहे. काय सांगाल काका की आता सध्या
आता या आमच्या 4 नंबर वार्डमध्ये आम्ही जवळजवळ 2-3 वर्षापासून नरकवास भोगत आहे. एवढी परिस्थिती बेकार आहे की आमच्या घरात साप आणि डास, इंचू हे सगळे सहन करू लागलो आम्ही. तरी याची ताबडतोब दखल घेऊन नगरपालिकेने ताबडतोब आम्हाला पाणी काढून देणे आणि रस्त्याची व्यवस्था करणे, पाण्याची व्यवस्था करणे.
काय तुम्ही काही समस्या मांडली नाही का त्यांना?
भरपूर समस्या मांडली.
तहसीलदारापर्यंत गेलो आम्ही, तहसीलदारापर्यंत गेलो, शिवपर्यंत गेलो, बोललो, त्यांना मार्ग दिला पाणी काढण्यासाठी, त्यांना लेखी पण दिलेलं आहे कागद. आता आमचं प्रूफ आहे का एवढ्या महिन्या महिन्या 2 महिने एवढं पाणी काढण्यात यावं, नाही तर मग आमचा धंदा चालू होईल खाली. प्रायव्हेट जागेवर आम्ही पाणी काढून द्यायला तयार येतो त्यांना.
शासनाला काय बोलायचं ना
नुसतं येऊन बघून गेले ते, ते हा म्हणतात हा मांडले.
मग
आता ते बोलतात आम्ही निवडून आणा आम्हाला, आम्ही करून देऊ.
मतदानाला येऊ राहिले ते म्हणते मतं टाका, पण आमचा येऊ रस्ता व्यवस्थित केला. इथं आम्ही आजूबाजूला राहतो शेजारी, हे जर व्यवस्थित केलं तरच आम्ही मतं देऊ. मतदानच्या अगोदर केलं पाहिजे त्यांनी.
अच्छा, तुम्ही नगराध्यक्ष वगैरे जे आता येणार आहेत त्यांना
त्यांना पण बोललो,
काय म्हणले मग? काय समस्या
काही नाही, हे झाल्यावर बोलू म्हणे आपण निवडून आल्यावर.
मग निवडून आल्यावर करणार?
आम्ही म्हणलं निवडायच्या आधी करून द्या.
या एरियामध्ये जे काही पाळीव प्राणी समजा गाई असता, या गाई या गटारातलं पाणी पिता आणि जे डुकरं आहे ते डुकरं इथं काही पण खाल्ल्याने मरता, इथं सडता. हा पब्लिक प्लेस ओपन आहे, तिथं डुकरं वगैरे सडता, इथं वास येतो, घाण वास येतो, सडता इथं. त्याच्यामध्ये इथं कोणी येत नाही, ते उचलत नाही. आम्हाला माणसं आम्ही पैसे गोळा करतो आहे आम्ही सगळेजणं, आणि ते डुकरं वगैरे इथून माणसांना उचलायला लावतो.
मग नगरपालिका काय करते मग?
नगरपालिका फोन केल्यानंतर पाठवतो, येतोय, असं होतंय तसं आहे, फक्त आम्हाला आश्वासन देतात आणि बाकी काहीच करत नाही.
मग आता काय वाटतं तुम्हाला, आता निवडणूक आहे, नगरसेवक तुमच्या दारात येणार आहे, त्यांना काही विचारणार आहे का नाही प्रश्न?
आम्ही विचारणार ना, पण आमचा जो विकास करून देणार आम्ही त्यांनाच निवडून देणार.
या वार्ड नंबर 4मध्ये मागील 5 वर्षापासून ह्या गटारीच्या पाण्याची फार मोठी समस्या झालेली आहे. आणि नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा इकडं घंटा गाडी येत नाही वेळेवर आणि साफसफाईचे कर्मचारी तर अजिबातच राहत नाही. ते म्हणतात तिकडे गटारच नाही, आम्ही काय साफ करणार आहे. त्याच्यामुळं ते एकमेकावर विषय खोलून देतात आणि इकडं आमच्याकडे काही ढुंकूनही पाहत नाही ते.
मग आता नगराध्यक्षाची निवडणूक आहे, तर मग आता काय वाटतं तुम्हाला?
आम्ही त्यांना आमच्या समस्या आता मांडलेल्या आहे. त्यांनी आम्हाला आश्वासनं दिले की आम्ही जर आता निवडून आलो तर पूर्ण पहिली प्रायोरिटी या कामाला आम्ही देणार आणि तुमचं काम आम्ही करून देणार. आता शेवटी कसं आहे, आता आचारसंहिता चालू आहे, ते त्या नावानं काही आता सध्या काही काम करणार नाही.
मग आता नगराध्यक्षमध्ये आता अनेक लोक उमेदवार आहेत नगराध्यक्षमध्ये, तुम्हाला काय वाटतं मग पूर्वीच्या नगराध्यक्ष की आता नवीन पाहिजे?
ते आता आम्हाला असं बोलून गेले. नाही, आम्हाला तर सुशिक्षितच नगराध्यक्ष पाहिजे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
सुशिक्षित सगळेच आहेत ना.
हो, आणि काम करणारे पण पाहिजे. हां, परंतु त्या आम्हाला अशी त्यांना अशी कळकळीची विनंती आहे.